अयोध्येतील राम मंदिर उभारणीमुळे देशात नवचैतन्य, राम मंदिरांना भेट देत खासदार श्रीरंग बारणे यांनी साधला रामभक्तांशी संवाद. श्री रामनवमी निमित्त शहरातील विविध राम मंदिरांमध्ये जाऊन मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेऊन राम भक्तांशी संवाद साधला. सुमारे पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर अयोध्येतील रामजन्मभूमी मंदिर उभारणीमुळे देशात नवचैतन्य निर्माण झाल्याच्या भावना बारणे यांनी यावेळी व्यक्त केल्या. खासदार बारणे यांनी रामनवमीनिमित्त मावळ तालुक्यातील नवलाख उंब्रे येथील प्राचीन स्वयंभू राम मंदिर, थेरगाव येथील श्री राम जानकी मंदिर, रहाटणी, चिंचवड आणि प्राधिकरण पेठ क्रमांक सत्तावीस येथील राम मंदिरात जाऊन प्रभू रामचंद्रांचे दर्शन घेतले. यावेळी त्यांच्या समवेत तानाजी बारणे, मयूर बारणे, दीपक गुजर, गौरव जाधव, भरत जाधव, प्रदीप दळवी, अंकुश कोळेकर, निवृत्ती शेट्टे, बाळासाहेब नेवाळे, शरद हुळावळे, बाळासाहेब गायकवाड आदी पदाधिकारी होते. थेरगाव येथील श्री राम जानकी मंदिरात अध्यक्ष गुलाब तिवारी आणि पुजारी सभाशंकर तिवारी यांनी खासदार बारणे यांचे स्वागत आणि सत्कार केले. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.